नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या काही खाजगी नोकऱ्या निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर पहिली जॉब अपडेट आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित जळगाव या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळी अशी 10 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यामध्ये पहिलं पद आहे जनरल मॅनेजर, एक जागा आहे. त्यानंतर जनरल मॅनेजर टेक्निकल या ठिकाणी एक जागा आहे, मॅनेजरसाठी एक जागा आहे. त्यानंतर मॅनेजर सेल्ससाठी एक जागा आहे, असिस्टंट मॅनेजर सेल्ससाठी एक जागा आहे. त्यानंतर officer, officer in charge, environment engineer, agriculture officer अशा या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. काही पोस्ट आहेत त्या रेग्युलर आहेत, काही कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट आहेत या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहे. 11 जागा या अशा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीमध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहे. या ठिकाणी फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 8/8/2025. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. जर का तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल ऑनलाईन पद्धतीमध्ये तर या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑफलाईन पद्धतीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, बघू शकता, जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित जळगाव, पोस्ट बॉक्स 32, शिवाजीनगर रोड, जळगाव या ठिकाणी तुम्हाला या पत्त्यावरती तुमचा जो काही अर्ज आहे तो पाठवायचा आहे. नंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे ASM Nagpur recruitment या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये पोस्ट बघू शकता तुम्ही, accountant, senior clerk, junior clerk, computer operator अशी वेगवेगळी पदं भरली जाणार आहेत. ज्यामध्ये जे पहिलं पद आहे अकाउंटंटचं, 2 जागा आहेत. MCom झाले किंवा CA झालेला आहे, CWA झालेला आहे, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे सिनियर क्लर्क, 2 जागा आहेत, MCom झालेला आहे, 10 वर्षाचा मिनिमम तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, इंग्लिश मराठी टायपिंग झालेलं आहे, 40 MSCIT झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे ज्युनियर क्लर्क कम्प्युटर ऑपरेटर, 6 जागा भरल्या जाणार आहेत. BCom झालंय किंवा BCA झालंय, BBA झालंय, BCCA झालंय, टायपिंग झालेलं आहे, 40चा स्पीड, इंग्लिश मराठी, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. टोटल ह्या या ठिकाणी 10 जागा आहेत. ऑफलाईन पद्धतीमध्ये अर्ज करू शकता तुम्ही, ऑफलाईन पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, ऑनलाईन पद्धतीमध्ये सुद्धा अर्ज करू शकणार आहे. ईमेल ID दिलेला आहे, या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे ती आहे 29/7/2025, त्याआधी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे डिजिटल प्रिंटिंग मशीन विक्री करण्यासाठी विदर्भ व छत्तीसगड विभागाची माहिती असलेल्या अनुभवी सेल्स एक्झिक्युटिव्हची या ठिकाणी आवश्यकता आहे. ओम साई मार्केटिंग कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता.
त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे, ताराबाई पार्क, आदित्य कॉर्नर येथे सुरू होणाऱ्या नवीन प्रीमियम शॉपसाठी या ठिकाणी भरती घेतली जाणार आहे. Supervisor, computerise billing cashier, floor staff, GRN executive, मिठाई salesman, sales associate, godown staff, ice cream counter operator या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. तर ऍड्रेस दिलेला आहे एवलेज मिल्क कॉर्नर, कोल्हापूर डिस्ट्रिक्टसाठी ह्या जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. तर दुसरी जॉब अपडेट आहे, ऑफिस कामासाठी कम्प्युटरसाठी या ठिकाणी 4 ते 5 वर्षाचा अनुभव असणारे या ठिकाणी पुरुष प्रवर्गाची या ठिकाणी आवश्यकता आहे. 15 ते 18 हजार सॅलरी दिली जाणार आहे. मुलाखत 29 जुलैला असणार आहे. विजय कांबळे डेव्हलपर्स या ठिकाणी नाशिक डिस्ट्रिक्टसाठी या जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे, सिल्वर मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल, नाशिक पंचवटीमध्ये या ठिकाणी जागा आहेत. अकाउंटंट, त्याचबरोबर NICU RMO, त्याचबरोबर ICU expert, त्याचबरोबर MJPJA operator, OT assistant, receptionist, ward boy, मावशी अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. 12 ते 2 या वेळेमध्ये या ठिकाणी संपर्क करायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे, सिव्हिल इंजिनियर, BE civil झाले, 4 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर दोन जागा आहेत या ठिकाणी. साईट सुपरवायझरसाठी एक जागा आहे, अकाउंटंटसाठी एक जागा आहे, ऑफिस बॉयसाठी एक जागा आहे, सुपरवायझरसाठी दोन जागा आहेत. नाशिकसाठी ही वॅकन्सी आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे, विजडम असेट मॅनेजमेंट कंपनी आहे. या ठिकाणी सेल्स एक्झिक्युटिव्ह पदासाठी पाच जागा आहेत. पुरुष प्रवर्गाच्या जागा भरल्या जाणार आहेत. टेलिकॉलरसाठी पाच जागा रिक्त आहेत. महिला प्रवर्गाच्या या ठिकाणी जागा आहेत. रिसेप्शनिस्टसाठी एक जागा आहे. सुपरवायझरसाठी पाच जागा आहेत. शिक्षण सांगितलेलं आहे, BE civil, स्वतःची दुचाकी आणि लायसन असणे आवश्यक असणारे. प्रत्येक पोस्ट करता किमान 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता किंवा शैक्षणिक पात्रता पदानुसार या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. त्यानंतर अहिल्यानगरसाठी जागा आहे. सिव्हिल इंजिनियरसाठी या ठिकाणी जागा आहेत. आर्किटेक्टसाठी जागा आहेत. फिमेल कॅन्डिडेट या ठिकाणी आर्किटेक्टसाठी भरल्या जाणार आहेत. अकाउंटंटसाठी जागा आहेत. प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता आणि एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुमचा बायोडाटा या ठिकाणी व्हॉट्सअप त्यांना करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, पटेल मेटल इंडस्ट्रीज मध्ये जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, औरंगाबाद साठी या जागा आहेत. बॅक ऑफिस ऍडमिनिस्ट्रेटर साठी जागा आहेत. त्याचबरोबर सेल्स एक्झिक्युटिव्ह साठी जागा आहे. ठिकाणी क्वालिफिकेशन बॅक ऑफिस ॲडमिनिस्ट्रेटरसाठी मेल फिमेल दोघंही अप्लाय करू शकता. एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता. फ्लुएन्सी इन इंग्लिश आणि मराठीमध्ये असणे आवश्यक असणार आहे. कम्प्युटर तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता. इंग्लिश, मराठी या ठिकाणी हिंदी येणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर टू व्हीलर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 22 ते 32 वर्षे या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे. सुदर्शन सौर या ठिकाणी जागा आहेत. मार्केटिंग ऑफिसर या पदासाठी जागा निघाले. बॅचलर डिग्री झालेली आहे तुमची, फ्रेशर आहात तुम्ही, तर या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे. या ईमेल ID वरती तुमचा रिझ्युमे त्यांना सेंड करायचा आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे. सेल्स कन्सल्टंटसाठी 12 जागा आहेत. फायनान्स एक्झिक्युटिव्हसाठी 2 जागा आहेत. सोशल मीडिया एक्झिक्युटिव्हसाठी 2 जागा आहेत. प्रत्येक पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे, वयाची मर्यादा दिलेली आहे. या ठिकाणी देखील वेगवेगळी पदं निघालेली आहेत. तुम्ही बघू शकता, ड्रायव्हर पासून ते या ठिकाणी असिस्टंट पर्यंत या ठिकाणी वेगवेगळी पदं भरली जाणार आहेत. तर इंटरव्ह्यू या ठिकाणी ऑलरेडी सुरू झालेली आहे 24 जुलै पासून. तर या ठिकाणी 28 जुलै पर्यंत इंटरव्ह्यू सुरू असणार आहे. 10:30 ते 4 टायमिंग दिलेला आहे. कोल्हापूरसाठी ही इंटरव्ह्यू असणार आहे. तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता या वेळेमध्ये 10:30 ते 4. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे. माणदेशी फाउंडेशन म्हसवड या ठिकाणी जागा आहेत. शाखा आहे धायरी, पिंपरी चिंचवड. प्रोग्राम कोऑर्डिनेटरसाठी accountant, field officer, marketing officer, beauty parlour trainer अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा आहेत. या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 28/7/2025 ला मुलाखत असणार आहे 11 ते 2 या वेळेमध्ये. मुलाखतीचे ठिकाण असणार आहे जय कॉम्प्लेक्स, चाकणकर बिल्डिंग, कैलास जीवन फॅक्टरी, बेनकर वस्ती, धायरी या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे. सोलापुरातील नामांकित पाटील TVS showroom करता धाराशिव व पंढरपूरसाठी खालील पदे भरली जाणार आहेत. मॅनेजर पदासाठी 2 जागा आहेत, सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी 5 जागा आहेत, बॅक ऑफिससाठी 5 जागा आहेत, अनुभवी रिक्षा मेकॅनिकसाठी 5 जागा आहेत, ड्रायव्हरसाठी 2 जागा आहेत. या ठिकाणी अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे. सोलापूर डिस्ट्रिक्टसाठी अकाउंटंटसाठी 1 जागा आहे. 15,000 मासिक वेतन दिले जाणार आहे. या ठिकाणी टॅली ERP झालेला आहे, प्लस GST plus अनुभव या ठिकाणी जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी 15,000 सॅलरी दिली जाणार आहे. सेल्समॅन पदासाठी 2 जागा आहेत. 15,000 या ठिकाणी सॅलरी असणार आहे. 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. ऑफिस बॉय पदासाठी 4 जागा आहेत. 10,000 या ठिकाणी मासिक वेतन दिले जाणार आहे. आनंद इलेक्ट्रॉनिक्स, नवी नवी पेठ, सोलापूर. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. दुसरी जॉब अपडेट आहे जळगाव डिस्ट्रिक्टसाठी अनुभवी कम्प्युटर ऑपरेटर, सेल्समॅन, माल चेकिंग, पॅकिंग व माल काढणारे या ठिकाणी आवश्यकता आहे. अनुभवी असल्यास प्राधान्य या ठिकाणी दिले जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे ऑफिसच्या साफसफाई करता इतर कामांसाठी अनुभवी माणसे पाहिजेत. 9 तास कामाची वेळ असणार आहे, फुल टाइम ड्युटी असणार आहे. 10,000 या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. वयाची मर्यादा 21 ते 35 वर्ष असणार आहे. क्रांती चौक, ज्योतीनगर, मोंढा नाका, रमानगर, पैठण गेट जवळ राहणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारून तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे नामांकित क्लॉथ शोरूमसाठी महिला सेल्स एक्झिक्युटिव्ह पाहिजेत. या ठिकाणी कामाची वेळ सांगितलेली आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत व दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत. पगार 10,000 या ठिकाणी दिला जाणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे, प्लस बोनस आणि कमिशन असणार आहे. मुले सेल्स एक्झिक्युटिव्ह पाहिजेत. या ठिकाणी कामाची वेळ 11 ते रात्री 11 पर्यंत सांगितले, 15,000 सॅलरी दिली जाणार आहे. दुपारी 1 ते रात्री 11 पर्यंत या ठिकाणी कामाची वेळ दिलेली आहे. 12,000 plus incentive plus bonus plus commission या ठिकाणी दिले जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे लोकेशन आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे सेल्समॅन, सेल्स वुमेन या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. तर ही सोलापूर डिस्ट्रिक्टसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. 10 ते 4 या वेळेमध्ये या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून जॉब बद्दलची डिटेल माहिती.